Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. लातूर जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के आणि गूढ आवाज, प्रशासनाचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. लातूर, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लातूर जिल्ह्यातील निलंगा, शिरूर अनंतपाळ, औसा, रेणापूर, लातूर तालुका आदी भागांमध्ये मागील काही महिन्यांपासून भूकंपाचे सौम्य धक्के आणि गूढ आवाज तसेच कंपन अनुभवास येत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला कळविली आहे. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने नोंदविलेल्या माहितीनुसार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटाला वाजता मुरुड अकोला येथे दोन तीन रिश्टर स्केल, सप्टेंबर चोवीस रोजी हसोरी परिसरात दोन चार रिश्टर स्केल आणि सप्टेंबर सव्वीस रोजी बोरवटी परिसरात दोन दोन रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के नोंदवले गेले. तसेच बोरवटी, दगडवाडी, रामपूर, सालगरा, तालुका लातूर, हसोरी, बदूर, उस्तुरी, कलांडी, तालुका निलंगा, औसा शहर, शिरूर अनंतपाळ, राणी अंकुलगा, घुगीसांगवी, कुंभारवाडी, तालुका रेणापूर येथे गूढ आवाज आणि सौम्य कंपनाची माहिती प्राप्त झाली आहे. जिल्हा प्रशासनाने या घटनांचा सविस्तर अहवाल तयार करून राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्र एन सी एस, भारतीय हवामान विभाग I am D, भूवैज्ञानिक सर्वेक्षण संस्था जी एस I आणि National Geophysical Research Institute N G R I यांना पाठविला आहे. तज्ज्ञांकडून वैज्ञानिक तपासणी आणि मार्गदर्शन मिळावे, तसेच आवश्यक उपाययोजना सुचवाव्यात, अशी मागणी प्रशासनाने केली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा आणि कोणतीही घटना आढळल्यास तात्काळ नजीकच्या तहसीलदारांना कळवावे, असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, लातूर यांच्यामार्फत करण्यात येत आहे.